सियावर रामचंद्र की जय. प्रभू रामचंद्रांची पत्नी माता Sita यांच्या शोधामध्ये वानरसेना निघालेली आहे आणि निघण्याचा मुहूर्त रामचंद्रांनी कोणता ठरवलाय? ते म्हणाले की आत्ताची स्थिती मला योग्य वाटते आहे. आत्ता उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे आणि चंद्र हस्तामध्ये प्रवेश करतो आहे, अशा वेळी निघायचं आहे. त्यामुळं Ramayan वाचणाऱ्यांनी Valmiki रामायणात दिलेला कालावधी नीट तपासून बघणं आवश्यक आहे. म्हणजे मी याआधी तुम्हाला कोणत्या महिन्यात हे सगळं घडलंय ते सांगितलंय आणि त्यानंतर रामचंद्रांचा प्रवास सुरू झालेला आहे, म्हणजे आपल्याला काळ याचा निश्चित करता येतो. मार्गशीर्ष महिन्यामधला हा काळ आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या वद्य सप्तमीला हनुमानाची आणि रामचंद्रांची भेट झाली आहे. मार्गशीर्षातल्या सप्तमीला भेट झाल्यावर अष्टमीला निघण्याचं ठरवलेलं आहे. त्या दिवशी उत्तरा फाल्गुनी नक्षत्र होतं. मार्गशीर्षातल्या वद्य सप्तमी आणि अष्टमीच्या संधिकाळावर उत्तरा फाल्गुनी नक्षत्र होतं आणि चंद्र हस्तामध्ये प्रवेश करत होता. आता हे ही स्थिती कधीची आहे हे लक्षात आल्यावर याचा काळ आपल्याला काढता येऊ शकतो. रामचंद्रांनी या मुहूर्तावर निघण्याचा निर्णय घेतलाय आणि आपण मागच्या भागात बघितल्याप्रमाणे अंगदानी एक लाख वानर सेना घेऊन या वानरांच्या सेनेच्या पुढच्या भागात जायचं ठरवलंय. लक्षात घ्या, एक लाख वानर सेना घेऊन निघाले असं नाही, वानर सेनेच्या समोरचा रस्ता स्पष्ट करणे, पाण्याची, फळाची, खाण्याची व्यवस्था करणे आणि समोर येणाऱ्या वानरसेनेला कोणी धोका पोचवत नाही ना याची व्यवस्था बघणे, यासाठी युवराज अंगदाच्या सोबत एक लाख वानर सैनिक पुढे निघालेले आहे. या वानरसेनेची रचना एवढी उत्तम केलेली आहे की कोण कुठे कसे जाईल याचा निश्चित करून ठेवलाय. नीलाला फलमुलांची व्यवस्था करायला सांगितलंय, राक्षस पाणी दूषित करणार नाहीत याची व्यवस्था बघायला सांगितलेली आहे. तर ऋषभ नावाचा वानरवीर या सेने आपल्या तुकडीला घेऊन सेनेच्या उजव्या बाजूनी चालतोय, त्याच्याकडेही हजारो वानर सैनिक आहेत. त्यानंतर गंधमादन नावाचा वानरवीर हा डाव्या बाजूनी चालतो आहे. डाव्या बाजूनी गंधमादन, उजव्या बाजूला ऋषभ.
समोर युवराज अंगदांची सेना ज्याचं नेतृत्व नील करतो आहे आणि मध्यभागी महाराज सुग्रीव उंच एका वानराच्या पाठीवर बसून या सगळ्याचं अवलोकन करतायत, नेतृत्व करतायत. वृक्षराज, जांबवान, सुषेन, वेगदर्शी या सगळ्यांनी मागून या सैन्याच्या पाठीमागून यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे सर्वार्थाने चारही दिशा या मजबूत करत कुठून हल्ला होणार नाही याची काळजी घेत वानरांचा, वानर सेनेचा प्रवास सुरू झालेला आहे. ज्या मार्गाने अंगद, हनुमान, जांबवान आधी गेलेले होते त्यांना त्या मार्गाची जाणीव होती. कुठे कोणतं वन लागतंय, कुठे अन्न मिळत नाही, कुठलं वन फळमूळ न मिळणार आहे, या सगळ्याची पूर्वकल्पना आपण आधी बघितली आहे. त्यामुळं एवढ्या अफाट सैन्याला अन्न लागेल याची व्यवस्था करत आपला मार्ग ठरवत अंगदाचा सेनापती नील हा या सैन्याला पुढे पुढे घेऊन जातोय. जंगलातून प्रवास होतोय, पर्वतांच्या शिखरावरून प्रवास होतोय आणि असा प्रवास करत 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 हे पुढे निघालेत. कितीतरी पर्वतांना ओलांडून जावं लागलंय आणि करोडो करोडो वानर सैनिक सोबत असल्यामुळं या प्रवासाला आता विलंब लागतच नाही असं वाटतंय. सातत्यानं वेग वाढवत समुद्र किनाऱ्यापर्यंत जाऊन पोहोचायचंय आणि तिथे जाऊनच आपल्याला पुढचे निर्णय घ्यायचेत हे वानर सैनिकांना माहित आहे. एका पर्वताला पार पाडल्यानंतर, म्हणजे पर्वत चढून पुन्हा उतरल्यानंतर आता समुद्र किनारा दिसू लागलाय आणि वानर सैनिक समुद्र किनाऱ्याच्या जवळ आलेले आहेत. रामचंद्रांनी सांगितलंय आता समुद्र जवळ दिसतोय, समुद्राच्या जवळ जाऊन थांबायला हवं. तोपर्यंत संध्याकाळची वेळ झालेली आहे. या संध्याकाळच्या चंद्रोदयाच्या वेळी नेमका सागराला भरती आलेली आहे. अफाट दिसणारा सागर या भरतीमुळं फेसाळत्या लाटा घेऊन समुद्र किनाऱ्यावर आदळतोय आणि भरतीच्या स्थितीमुळं हा समुद्र अधिकच गंभीर आणि भयप्रद वाटतोय. निर्दयपणे हा सागर हसतोय अशी जाणीव तिथे आलेल्या प्रत्येक वानरवीराला होती आहे आणि एक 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 करत समुद्राच्या तीरावर आपल्या नेमून दिलेल्या जागी डाव्या बाजूचे डाव्या बाजूला, उजव्या बाजूचे उजव्या बाजूला, समोरचे समोर जाऊन थांबलेत आणि भरतीच्या वेळेस लाटा जिथपर्यंत येत आहेत तिथपर्यंत येऊन हे थांबलेले आहेत.
आता संध्याकाळची वेळ आहे, पडाव टाकायचा आहे. सूर्य अस्ताला निघालाय आणि अस्ताला जाणाऱ्या सूर्याच्या सोबत रामचंद्रांच्या मनातील भावना अधिकच तीव्र होत चाललेल्या आहेत. दरम्यान आपसात चर्चा सुरू झाली आहे. आता काय करायचं? सागर कसा ओलांडून जायचा? या सागराला कसं पार करायचं? कुणाच्या आवाक्यातली गोष्ट आहे काही? कोणता वानरवीर हे करू शकेल? सागराला शुष्क करायचं, आकाशमार्गाने जायचं का? काय करायचं? प्रत्येक जण याबाबतचा विचार करतोय आणि या विचाराच्या मध्ये कोणाकडच याबाबतचा निश्चित असा मार्ग सापडत नाहीये. काहीच सापडत नाही, काहीच कळत नाहीये, निश्चित मार्गच सापडत नाहीये. मग करायचं काय? अस्ताईला सूर्य निघालाय. मला ती एक Kavita आठवते. अस्ताईला अरुण निघाला हाकारित तव किरणांना, पाडसांची मग आठवण होई हळदी हळव्या हरणांना. सूर्य मावळू लागला ना की आकाशात अन्नासाठी भ्रमण करणारे पाखरं सुद्धा आपल्या घरट्याकडे परत येऊ लागतात आणि येताना आपल्या चोचीत चार दोन दाणे आपल्या पिलांना भरवण्यासाठी घेऊन येतात. दिवसभर चारण्यासाठी, चारा खाण्यासाठी सोडलेल्या गायी संध्याकाळच्या वेळी, गोधुलीच्या वेळी अत्यंत वेगाने घराकडे येत असतात. अत्यंत वेगाने. ज्या वेगाने गायी रानात जातात ना, त्या वेगाने त्या गायी परत, त्यापेक्षा अधिक वेगाने त्या त्या गायी परत येत असतात. कारण कारण त्या वासराची ओढ पाखरांना असते घरट्यात असलेल्या पिलाची ओढ. अगदी आमच्याकडं आत्ता सुद्धा एक Kavita होते ना, असा कसा देव बाबा लेकरांना देतो, लवकर जातो आणि उशिराने येतो, सांगायाची आहे माझ्या तानुल्या फुला, दमलेल्या बाबाची ही कहाणी तुला. या आपल्या तहानुल्याची ओढ या लेकरा बाबांना, पाखरांना, गायींना नेहमीच जाणवत असते. संध्याकाळ झाली ना की घरट्यात परत जावं आणि आपल्या माणसांना भेटावं असं वाटत असतं. मानवी स्वभाव आहे हा. आणि भगवान रामचंद्र सुद्धा या मानवी स्वभावाने बंधनात आहेत. संध्याकाळची वेळ झाली आहे, समोर अफाट पसरलेला सागर आहे आणि या सागराच्या समोर उभे राहून रामचंद्रांना आपल्या प्रिय पत्नीची आठवण येते आणि ते अधिकच व्याकुळ होत आहेत. ही व्याकुळता ते लक्ष्मणाच्या जवळ व्यक्त करतायत सुद्धा. काय म्हणतायत रामचंद्र, यावर Lakshman काय बोलतोय हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.